राज्यात गेल्या काही दिवसांपासून अपघाताच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून या अपघातामध्ये मृत्यूचे प्रमाणही वाढले आहे. नुकताच बारामती पाटस पालखी महामार्गावरती एक भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात इतका भयंकर होता की एका दुचाकीस्वाराचे शिर उडून दुसऱ्या बाजूला पडले. बारामती पाटस महामार्गावरील फाट्यावर हा अपघात घडला आहे. अमित लक्ष्मण लगड, राहणार गोपाळवाडी, तालुका दौंड आणि विशाल कोकरे, वय 34, बारामती अशी अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दोघांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास बारामती पाटस महामार्गावर कार आणि दुचाकीमध्ये जोरदार धडक झाली. या धडकेत कार चालक व दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीस्वाराचं धड आणि शिर वेगळं झालं होतं, तर कारमध्ये घुसलेली दुचाकी अक्षरशः क्रेननी ओढून बाहेर काढावी लागली. गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी police warrant ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.